गौडगाव बुद्रुक येथील श्री गुरु सिद्धमल्लेश्वर कल्याण केंद्र संचलित श्री जगद्गुरु पंचाचार्य प्रशालेच्या वतीने मतदान टक्केवारी वाढवणे आणि नवमतदारांनी जास्तीत जास्त मतदान करण्याकरता प्रेरित करण्यासाठी जेऊरवाडी व भालेराव वस्ती येथे मतदान जनजागृती रॅली काढण्यात आली. यावेळी जागरूक मतदार लोकशाहीचा आधार, चला चला मतदान करू, जन करा मतदान करा, 100% मतदान करा, मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, मत आहे आमचा अधिकार, कधीही करू नका त्याला बेकार, ना जातीवर ना धर्मावर, बटन दाबा कार्यावर, छोडकर सारे काम चलो करोय मतदान, मतदानासाठी वेळ काढा, आपापली जबाबदारी पार पाडा, अशा प्रकारची घोषवाक्ये म्हणत मतदान जनजागृतीद्वारे मतदान जास्तीत जास्त करण्याचे आवाहन मतदारांना करण्यात आले. या रॅलीमध्ये प्रशालेचे मुख्याध्यापक कल्याण देशेट्टी, लाडप्पा शिंदे, महेश स्वामी, शरणय्या हिरेमठ, शिवपत्र चोले, गंगाधर नागशेट्टी, विरेश दानशेट्टी, श्रीशैल सावळतोट, Popat Sonkamble, Poddar madam, Chakote madam, Pandhare madam, Sathe madam, Laxmiputra Deshetti, Mrityunjay Salimath, Kashinath Danshetti या रॅलीत सहभागी झाले होते. रामण्णा लिंबीतोटे, सुभाष घोडके, अमरेश तारके, अशोक गुरव, बसवराज कुंभार, राजशेखर हिरेमठ, नागनाथ जमादार, गुरुपादय्या स्वामी, मल्लीनाथ मैत्री, भीमाशंकर जमादार आदींनी रॅली यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.